पोलीस ठाणे कंधार, जिल्हा nanded यांच्या वतीने डीवायएसपी डॉक्टर अश्विनी जगताप यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. कंधारचे पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत जाधव यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पत्रकार मगदूम परदेशी यांच्याशी संवाद साधताना दुर्गा महोत्सव व दसरा महोत्सवाच्या निमित्ताने जनतेसाठी केले शांततेचे आवाहन. चला तर मग आपण समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर पाहूया.
नमस्कार. नुकत्याच आपण गणेशोत्सव, जो मोठा हर्षोल्लासाचा सण आहे, तो आपण साजरा केला. ईद ए मिलाद साजरे केला. या दोन्ही सणांच्या मिरवणुका अतिशय हर्षोल्लासात आणि अतिशय शांततेमध्ये, नियमांचं पालन करून आणि कुठल्याही प्रकारे कोणतीही अनुचित घटना न घडता, कुठल्याही प्रकारे गालबोट न लागता त्या हे जे सण आहेत गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद ते आपण नुकतेच पार पाडलेले आहे. आणि हे म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट आहे की ईद आणि गणेशोत्सवाचं विसर्जन मिरवणुका ज्या आहेत त्या ओव्हरलॅप होऊ नये म्हणून आपण केलेल्या आवाहनानुसार ईदची मिरवणूक जी आहे ती सुद्धा कंधार शहर आणि ग्रामीण भागामध्ये, अगदी nanded जिल्ह्यामध्ये म्हटलं तरी हरकत नाही की त्या तारखा ॲडजस्ट करून नंतर आयोजन केलं गेलं आणि ते अतिशय सुरेख आणि सुंदर पद्धतीनं हे दोन्ही सण समाजातल्या सर्व घटकांनी अतिशय चांगली साथ देऊन ती शांततेमध्ये हे दोन्ही सण पार पाडलेले आहेत आपण. याच पार्श्वभूमीवर अशाच पद्धतीनं आपण सर्वांनी मिळून आता आगामी जो नवरात्राचा उत्सव आहे, दुर्गा उत्सव जो आहे तो पार पाडावा म्हणून नुकतीच आपण माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती डॉक्टर अश्विनी जगताप मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली kandhar पोलीस स्टेशन येथे दुर्गा मंडळांचे पदाधिकारी, पोलीस पाटील, ग्रामीण भागातील कार्यकर्ते यांची मिरवणूक घेत सॉरी यांची मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये वेगवेगळ्या प्रशासकीय विभागांचे अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये आपण आवश्यक त्या सूचना सर्व संबंधित मंडळांना आणि कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर म्हणजे हा सण आहे गणेशोत्सवमध्ये जसा गणेशोत्सव आणि ईद ए मिलादमध्ये ज्या पद्धतीनं शासनाकडनं आदेश आले होते त्याच पद्धतीनं या दरम्यानसुद्धा या आगामी नवरात्रीमध्ये सुद्धा डीजे बंदी आणि लेझर लाईट्स, डीजे डॉल्बी बंदी आणि लेझर लाईटच्या वापरावर मनाई करणारे आदेश माननीय जिल्हाधिकारी nanded यांनी पारित केलेले आहेत आणि तसे त्या आदेशाबाबतची माहिती आपण सर्व संबंधितांना पोचवलेली आहे. याचं पालन करणं ही सुद्धा आपली प्राथमिक जबाबदारी आहे आणि यासाठी आपण सर्व पुढाकार घेऊन सहकार्य कराल ही अपेक्षा आहे. योग्य तो बंदोबस्त आपण या सर्व ठिकाणी या काळामध्ये लावत आहोत. अतिरिक्त होमगार्डचा बंदोबस्तही पोचेल. तरी या अनुषंगानं या कार्यक्रमांदरम्यान किंवा मिरवणुकीदरम्यान मूलतः हा जो सण आहे, हा जो उत्सव आहे, तो आदिशक्तीचा सन्मान करणारा उत्सव आहे, स्त्रीशक्तीचा सन्मान करणारा उत्सव आहे आणि ही बाब आपण लक्षात ठेवून स्त्रियांचा सन्मान करण्याच्या उद्देशानं जो सण साजरा केला जातो त्यामध्ये कुठल्याही प्रकारे बिभत्सता राहणार नाही, कुठल्याही प्रकारे वेगळा संदेश समाजामध्ये जाणार नाही, याची दक्षता घेण्याची जबाबदारीसुद्धा आपली सर्वांची आहे आणि याचं काटेकोर पालन आपण सर्वजण मिळून करणार ही आशा आहे. प्रशासनाच्या वतीनं ज्याही काही आवश्यक बाबी आहेत त्याची पूर्तता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांशी समन्वय ठेवून आपण सर्वजण करून घेत आहोत. डीजे डॉल्बी बंदीचं काटेकोरपणे सर्वांनी पालन करावं. जे काही या नवरात्रोत्सवाच्या दरम्यान किंवा मिरवणुकीदरम्यान स्त्रीशक्तीला वाव देणारे किंवा कलागुणांना वाव देणारे उपक्रम आपण मोठ्या प्रमाणात साजरे करावेत, ही आव्हान मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपणा सर्वांना करतो. आणि जे काही गरब्याचे कार्यक्रम आहेत किंवा दांड्याचे कार्यक्रम आहेत ते वेळेत पूर्ण करावेत. तसंच या कार्यक्रमामध्ये जे कोण सहभागी होणारे आहेत ते त्याची नोंद किंवा ते ओळखीचे आहेत याची खातरजमा करावी. कुठलाही अनुचित प्रकार कुठेही आपल्या निदर्शनाला आला तर तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. समाज माध्यमांमध्येही काही म्हणजे वेगळा संदेश देणारे किंवा रुमर्स फैलवणारे, अफवा फैलवणारे काही कंटेंट असणारे असे मेसेजेस जर आपल्याला आढळले तर यावर आपण किंवा स्थानिक पातळीवर त्याला हवा न देता तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, जेणेकरून तसे रुमर्स पसरवणारे किंवा तशा पद्धतीचे मेसेज टाकणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध पोलीस तात्काळ ॲक्शन घेऊन कारवाई करू शकतील. हा जो सण आहे तो आपण सर्वांनी उत्साहात साजरा करावा यासाठी आपण सर्वांना शुभेच्छा.